वेदगंगेला आलेल्या महापुरामुळे शिंदेवाडी आणि निढोरीजवळ पाणी येऊन मुरगुड निपाणी आणि मुरगुड मुदाळतिट्टा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तर सरपिराजीराव तलावाच्या सांडव्यातून वाहणारं पाणी मुरगुड गडहिंग्लज मार्गावर आल्यानं तो मार्गही बंद झालाय. त्यामुळे सर्वच मार्गांनी जाणारी वाहतूक बंद पडली आहे. त्यामुळे अनेक वाहने मुरगुड येथे अडकून पडली आहेत. या मार्गावरून कर्नाटक, गोवा आणि कोकणकडे जाणाऱ्या वाहनांना जाण्यासाठी अन्य मार्ग नसल्यानं 2 दिवसांपासून त्यांची वाहने तिथेच थांबून आहेत. तर मुरगुडहून 3 मार्गांनी होणारी ST वाहतूक ठप्प झाल्यानं प्रवाशांची गैरसोय झाली आहे. तसेच गंभीर रुग्णांना कोल्हापूर आणि निपाणीकडे हलवणे कठीण झाले. त्यामुळे पूरकाळात रुग्णांना ने आण करण्यासाठी बोटीची व्यवस्था करण्याची गरज निर्माण झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.